मित्रांनो, ऑस्ट्रेलिया विरुद्ध Team India यांच्यातील 17व्या Border Gavaskar trophy स्पर्धेला 22 नोव्हेंबरपासून पर्थ येथे सुरुवात होणार आहे. या बॉर्डर गावसकर ट्रॉफीत आतापर्यंत कोण वरचढ राहिलं आहे, तेच आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील बॉर्डर गावसकर ट्रॉफीला 22 नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. या मालिकेत एकूण पाच सामने होणार आहेत. या स्पर्धेच्या इतिहासात यंदा पहिल्यांदाच मालिकेत पाच सामने होणार आहेत. Team India विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात 1996 पासून Border Gavaskar trophy स्पर्धा खेळवण्यात येत आहे. दोन्ही संघ बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत आतापर्यंत एकूण 16 वेळा भिडले आहेत. टीम इंडियाचा यामध्ये बोलबाला राहिला आहे. टीम इंडियाने ऑस्ट्रेलियाचा या बॉर्डर गावसकर ट्रॉफीत 10 वेळा धुव्वा उडवला आहे, तर ऑस्ट्रेलियाने पाच वेळा या ट्रॉफीवर नाव कोरले आहे. यासह एक मालिका ड्रॉ राहिली आहे. टीम इंडियाने गेल्या पाच पैकी चार वेळा ही ट्रॉफी जिंकली आहे. तर मित्रांनो, यंदाची Border Gavaskar trophy कोण जिंकेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.